तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहे GSTमुळे आपल्याला काय फायदे होणार आहेत आणि नवीन GST 2.0चे दर काय. तर आपण आज पूर्ण डिटेलमध्ये बघू की GSTचे नेमकं काय फायदा आहेत. तर सगळेच वैतागलेले आहेत, गरीब जनता, आपल्यासारखी जनता खूप वैतागलेली आहे. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर आम्हाला ही नवीन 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 व्हिडिओ अपलोड करण्याला प्रोत्साहन भेटते. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. चला आपण आता डिटेलमध्ये बघू की नेमकं जे नवीन GSTचे दर काय आहेत बाबा आणि आपल्याला काय फायदे होणार आहेत आणि कोणकोणत्या वस्तूवर की GST कमी लागणार आहे आणि कोणत्या वस्तू महागले आहेत ते महागच राहणार आहेत. पूर्ण डिटेलमध्ये आपण बघू. तर चला, 22 सप्टेंबर 2025 भारतात GSTचा नवा अध्याय सुरू होते, हे सगळ्याला माहिती आहे. दर बदलले, स्लॅब कमी झालेत आणि काही वस्तूवर 40% GST लागू झालेला आहे. पण हे सगळं आपल्याला खिशावर काय परिणाम होणार? हे बदल फक्त निवडणुकीचे आश्वासन आहेत का ही खरोखर सुधारणा आहे, हे आपण पूर्ण डिटेलमध्ये बघू. GST म्हणजे काय आणि काय बदलले, GST म्हणजे काय आणि काय काय बदलले हे आपण तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, मध्येच थांबलात तर काही फायदा होणार नाही व्हिडिओ बनवण्याचा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तो खूप मोठा व्हिडिओ होणार नाही की किंवा काय असा काही लय आपण मोठ्या युट्यूबर सारखं बनवणार नाही, आपण शॉर्टमध्ये बनवतोय, तुम्ही बघा फक्त काय. GST म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. पूर्वी 4 लॅब्स होते, 5%, 12%, 18% आणि 28%. आणि आता फक्त 3च दर ठेवलेत. 5% गरजेच्या वस्तूवर, 28% सामान्य वस्तूंवर आणि 40% लक्झरी सिन्स गुड्सवर. तर बघा काय काय स्वस्त झाले आणि काय महागच राहिले ते बघू आपण आता. पनीर, दूध, साबण, टूथपेस्ट, औषधे आता हे कमी GST लागणार, जे आपल्याला दररोज लागणार होते, हे महत्वाचं होतं. कारण मोठ्या मोठ्या वस्तूकडे आपण गरीब जनता काही जात नाही, त्यामुळे टूथपेस्ट हे ह्या गोष्टी, औषधं हे महत्वाचं आहे, ह्याच्यावर GST कमी झाला हे आपल्याला खूप महत्वाचं आहे. सायकल, किचनवेअर, थर्मोमीटर यासारख्या वस्तूवर GST कमी झालेला आहे, हे बी आपल्या गरीब जनतेचीच आहे. पण IPL ticket, महागड्या गाड्या, तंबाखू, पान मसाला यावर 40% GST लागणार. IPL सुरू होतोय आता, ध्यानात ठेवा, ह्याच्यावर GST तेवढा लागत होता तेवढाच लागणार आहे. तुम्ही किती तर घरगुती वस्तूवर काय बजेटवर परिणाम झाला बघू, घरगुती बजेटवर काय परिणाम झाला बघू आपण. सामान्य माणसाच्या खिशाला थोडी उस्तत मिळेल. बघा, सामान्य माणसाच्या खिशाला थोडा आता बचाव होणार आहे, पण महागाई दर वाढत राहिली तर ही उत्सव किती काळ टिकेल हा एक प्रश्न आहे. तुम्हाला काय प्रश्न पडतात तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी सगळ्या ह्या प्रश्नाचं उत्तर देतो. हे बदल निवडणुकीपूर्वीचे आश्वासन आहेत की ही खरोखर सुधारणा आहे हे पण बघितलं पाहिजे.
आता व्यवसाय जे जे छोटे छोटे व्यवसाय करतात त्यांना काय ह्याच्यातून फायदा होणार आहे, काय बदल होतील त्यांच्यात, ते आपण बघू. छोट्या व्यवसायांना आता फायलिंग सोपं झालं. ITC म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिट बाबत नवे नियम लागू झाले. डिजिटल पोर्टलद्वारे सुलभ अनुपम शक्य आहे. तो रडत नाही कारण वेळ नाही, तो थांबत नाही कारण जबाबदाऱ्या थांबत नाहीत. पण मग त्याच्या मनात एकच प्रश्न, मी एवढं सगळं करत असताना माझं कोण? GST बदल हे तुमच्या मदतीसाठी आहेत का, की निवडणुकीसाठी आहेत? तुमच्या मते GST बदल फायदेशीर आहेत का? कमेंटमध्ये मत तुमचं नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण कमेंटसाठी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.